सगळ्या पत्रकारांचं या ठिकाणी परभणी जिल्ह्याच्या वतीनं स्वागत केलेलं आहे परंतु दहा तारखेला घडलेली घटना आहे एका बाजूला भारतीय संविधानाचा सातत्यानं लोक त्याचा या संविधानाला अत्यंत उत्कृष्ट संविधान असल्याचं म्हणतात आणि साऱ्या जगामध्ये संविधानाची चर्चा आहे इंडियन डेमोक्रेसी इज द बेस्ट डेमोक्रेसी इन द दे वर्ल्ड अशा पद्धतीची सगळ्या जगामध्ये डुलेट मध्ये चर्चा आहे आणि देशातले सगळे पक्ष जे आहे ते सगळे पक्ष संविधानाला मानतात माननीय नरेंद्र मोदीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहे त्यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे आणि प्रत्येक जो मंत्री आहे खासदार आहे आमदार आहे तो निवडून आल्यानंतर तो संविधानाची शपथ घेत असतो त्यामुळे ज्याला संविधान मान्य आहे त्याला देशात राहण्याचा अधिकार आहे ज्याला संविधान मान्य नाही त्यांनी सोडून जावं अशा पद्धतीची सूचना माझी आहे एक तर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने हे संविधान बनवलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांवर आणि त्यांच्या समाजावर मोठे अन्याय झाले अनटचेबिलिटी देशामध्ये मोठ्या प्रमाणात होती पण देशामध्ये जे संविधान आहे त्या संविधानातल्या आर्टिकल सेवन्टीन प्रमाणे देशातली जाती व्यवस्था आलेली आहे आणि देश अखंड आहे जरी जाती आणि धर्म भाषा वेगळे वे वे असले तरी अखंड भारताची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात मांडलेली आहे त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची सातत्यानं चर्चा जगभरामध्ये आपल्या देशामध्ये होते आणि देशामध्ये आणि जगामध्ये सर्वात जास्त पुतळे कोणाचे असतील तर ते बाबासाहेब आंबेडकरांचे आहे परभणीच्या रेल्वे स्टेशनच्या जवळच असणारा बाबासाहेबांचा भव्य दिवस पुतळा आहे दे� त्या ठिकाणी संविधानाचं जे संविधान ठेवण्यात आलेलं होतं काचेच्या काचेमध्ये बंद असणार हे संविधान होतं आणि सर्वांनी यावं आणि ते संविधान पाहावं कॉन्स्टिट्युशन ऑफ इंडिया ता हे पुस्तक पाहावं अशाच भावनेनं हे संविधान त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि त्या संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न झालेला आहे जो सोपान पवार आहे त्या सोपान पवार यांनी दहा तारखेला <laughs> साडे चार वाजता त्या ठिकाणी येऊन ती काज फुडलेली आहे आणि संविधानाचा अपमान केलेला असल्यामुळं परभणी शहरामध्ये उद्रेक झाला आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरले परंतु त्यांनी आपल्या भावना फक्त व्यक्त केलेल्या आहे बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान होत असे तर आम्ही तो सन करणार नाही अशा भावनेनं कार्यकर्ते महिला रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत उद्रेक व्यक्त केलेला आहे परंतु ज्या पद्धतीनं इतर ठिकाणी आंदोलन होतात त्याच्यामध्ये अनेक गाड्या जाळल्या जातात दुकानं फोडली जातात पण या प्रकरणामध्ये कुठले दुकान फोडलेलं नाही फक्त त्याचे जे बाहेर जे बोर्ड असतील त्या ठिकाणी ते त्याच्यावर फक्त त्यांनी म्हणजे आपल्या भावना तिथं उद्रेक व्यक्त केलेला आहे आणि जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांशी माझी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये या आरोपीवर आठवासी डॅक्ट लावलेला आहे परंतु त्यांनी संविधान अशा पद्धतीनं त्याचा अपमान केल्यानंतर त्याच्यावर काही लोकांनी हल्ला केला होता अशी माहिती पोलिसांनी दिली आणि त्यामुळं जो आरोपी आहे तो नांदेडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे पण त्याच्यावर ते आठवसी केस लावलेली आहे त्यानंतर टू नाईन्टी एट कलम आहे टू नाईन्टी नाईन कलम आहे आणि थ्री ट्वेंटी फोर इन द ब्रॅकेट फोर अशा पद्धतीचं कलम त्याच्यावर लावण्यात आलेला आहे आणि पोलिसांना आणि जिल्हा हे विचारलं की याचं बॅकग्राऊंड काय आहे तर त्यांच्याकडून माहिती मिळाली की त्याचं एक किराणा मालाच दुकान आहे आणि तो मजुरी हे करतो अशी माहिती मिळालेली आहे दुसऱ्या बाजूची माहिती अशी आहे की त्याला त्याच्या जे त्याच गाव आहे त्या गावामध्ये त्याची पंचवीस एकर जमीन आहे तर ठीक आहे तो एक त्याचा वेगळा विषय आहे कुणी असो तो मोलमजूर करणारा असो किंवा दुकानदार असो किंवा जमीनदार असो केलेली घटना जी आहे त्याची पूर्ण चौकशी करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे त्याच्या पाठीमागे पुन्हा हात आहे का याची चौकशी होणं आवश्यक आहे मी परवा रात्री मुख्यमंत्री देवेंद्र देवें दे फडणवीस येणार दिल्ली मध्ये भेटलो आणि मला अशी माहिती मिळाली होती की बोंबिंग ऑपरेशन पोलीस करण्याची शक्यता आहे त्यामुळे ताबडतोब मी मुख्यमंत्र्यांना तर सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब इथं जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की त्यांच्या ऑफिसमधून ही बोंबिंग ऑपरेशन करू नका इनोसंट लोकांवरती केसेस घेऊ नका जे मध्ये जे सेल तुम्हाला दिसतील का त्यांच्यावर ता, कारवाई करावी अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्री कार्यालयात यांना मिळालेले आहे आणि त्याप्रमाणे बरेच विद्यार्थ्यांचं निवेदन माझ्याकडे आलेलं आहे जे विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्या तोडफोडीमध्ये नव्हतो पण त्याच्यामध्ये आमची नावं घेतलेली आहे त्यामुळं आमच्यावर आमच्यावर जे केस गेलेली आहे तर ते मी जिल्हाधिकारी स्क्रीन आता सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना त्यामध्ये आपण आठवू नये त्याचबरोबर एक जी महिला आहे नाही वस्ताला काय मानवते या वस्त्रला काय मानवते या महिलेला मोठ्या पद्धतीने पोलिसांनी मारण केलेली आहे आणि ती अत्यंत अत्यवस्थ अवस्थेमध्ये असल्याची माहिती आहे त्यामुळं पोलिसांनी जे काय थोडं केलेली आहे म्हणजे त्याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की या ठिकाणी पोलिसांनी हे कारवाई केलेली आहे त्याची संपूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे मॉबला काबू आणण्याचं काबूत आणण्यासाठी प्रयत्न करणं ही त्यांची जबाबदारी जरूर आहे इनो लोकांना याच्यामध्ये गुंतवू नये अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि आतापर्यंत तीनशे लोकांवरती केसेस दाखल करण्यात आलेले आहेत असं ब एस पीने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये या दोन गाड्या होत्या त्या दोन गाड्यांची फक्त वगैरे तोडण्यात आलेली आहे त्यानंतर दोन पोलीस अफ्यान जे आहेत त्या पकडलेल्या आहेत आणि अठरा बाईक जे आहे त्याची तोडफोड झालेली आहे आणि एक ट्रक आणि टी त्याचा पकोडा आलेली आहे अशी एवढी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि बेचाळीस लोकांना पोलिसांनी पकडलेला आहे त्याच्यामधल्या दहा लोकांना जामीन मिळालेला आहे बाकीच्या लोकांना जामीन मिळण्यासाठी वकील प्रयत्न करतील पण झालेला प्रकार अत्यंत निंदनीय आहे अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा आहे आणि त्यामुळं आमचं पार्लमेंट सेशन चालू आहे तर तरीही आज संविधानावर काल आणि आज संसदेमध्ये चर्चा चालू आहे म्हणजे चालू आहे राज्यसभेमध्ये सोळा आणि सतरा तारखेला संविधानावर चर्चा होणार आहे आणि सगळे पक्ष आपापली आप भूमिका त्या ठिकाणी मांडणार आहे त्यामुळं बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे अत्यंत मोठ्या किमतीचं संविधान आहे आणि त्याचा अपमान करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमाग पुन्हा जात आहे का याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे अशा पद्धतीची आमची या संबंधातली मागणी आहे आणि सर्व महाराष्ट्रसोबत आम्ही शांततेचा आव्हान केलेलं होतं परभणीमुळे घरांकडे आम्ही शांततेचा आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे पहिल्या दिवशी जो प्रकार घडला त्यानंतर पर पूर्णपणे प परभणी शहरामध्ये शांतता आहे आणि सर्व लोकांनी हो आपल्या भावना ज्या आहे उद्रेक आहे तो जो। शांत का त्या ठेवून त्यांनी सर्वांनी शांततेनं काही ठिकाणी मोर्चेकं काढलेले आहेत काही ठिकाणी आंदोलन होत आहे पण अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कुठेही झालेला नाही त्यामुळं मला असं वाटतं की परभणीमधल्या ज्या मोलांवरती केसेस करण्यात आलेल्या आहेत त्या काढून घेण्यासाठी नंतर मी आहे पण आता सध्या परभणी शांत आहे झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे अत्यंत गंभीर आहे अत्यंत निषेध करणारी आहे विचार करणारी आहे आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करावी जर या पोलिसांना चौकशी करणं शक्य नसेल तर क्राईम मार्फत त्याची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे आणि आता बरोबर हे शहर पूर्णपणे शांत आहे सर्वांना माझं नम्र निवेदन आव्हान आहे माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्या आमच्या समाजाला की सर्वांनी शांतता ठेवावी शासनाच्या कुठल्याही प्रॉपर्टीचं नुकसान होणार नाही या दृष्टिकोनातून आपलं आंदोलन आपण शांततेने करायला हरकत नाही पण कायदा असामध्ये घे घेऊ नका असं माझं त्यांना सर्वांना नब्रे वेदन आहे